बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येवला परिसरात राजकीय वातावरण चांगलेच तापले असून शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दमदार भाषण करत नागरिकांना विकासाचे खात्रीशीर आश्वासन दिले. शिंदे म्हणाले, येवला नगर परिषदेची सत्ता शिवसेनेला द्या. येथील नागरिकांना भेडसावणारे सर्व प्रश्न आम्ही प्राधान्याने मार्गी लावू. यावेळी उपस्थित असलेले युवा नेते कुणाल दराडे यांनी सभेला मिळालेल्या व्यापक प्रतिसादाबद्दल समाधान व्यक्त केले. त्यांनी सांगितले, येवला शहरातील नागरिकांनी शिवसेनेवर दाखवलेला विश्वास मोठी ऊर्जा देणारा आहे. विकासासाठी सज्ज असलेली शिवसेना जनता सोबत घेऊनच पुढे जाणार आहे.
येवला नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका 2025 या निवडणुकीच्या अंतिम टप्प्यामध्ये आपण आलो आहोत. कालच लाडक्या बहिणीचे जनक, तत्कालीन मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे सर्वेसर्वा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांची जाहीर सभा या ठिकाणी संपन्न झाली आणि उदंड असा प्रतिसाद या सभेला मिळाला. आणि सभेची खास बाब म्हणजे की साहेबांनी जी साहेबांची ख्याती आहे की जागेवर निर्णय घ्यायचे, भर सभेतून त्यांनी उद्योगमंत्री उदय सामंत साहेबांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की गेल्या 12 वर्षापासून MIDC या ठिकाणी आहे, परंतु उद्योगधंदे इथे आलेले नाही आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला उद्योग सुरू करायचे, असं त्यांनी शब्द सोडून घेतला. त्याचप्रमाणे पाण्याचा जो विषय आहे, त्या पाण्याच्या विषयात देखील त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की नगरपालिका ही शिवसेनेच्या ताब्यात द्या, नगराध्यक्ष हा शिवसेनेचा बसवा, तुमचे जे काही प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न 100% त्या ठिकाणी मिटवले जातील. खास करून पाण्याचा जो विषय आहे तो 100% मार्गी लावायचा त्यांनी शब्द दिलेला आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांचा शब्द म्हणजे हे वचन आहे असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून सर्वांना सांगतो की येत्या 2 तारखेला धनुष्यबाण या चिन्हावरती बटन दाबून धनुष्यबाणाच्या उमेदवार नगराध्यक्ष रुपेश दराडे तसेच सर्व धनुष्यबाणाचे जे उमेदवार नगरसेवक पदासाठी उभे त्यांना भरघोस मतांनी विजय करा. धन्यवाद.
श्री लाकडी घाणा तेल, सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253.